नमस्कार मंडळी, मी पूनम आपल्या सर्वांचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. नवरात्र संपण्यापूर्वी कधीही घट तुम्ही बसवलेला असो किंवा नसो, सर्वांनी घरच्या घरी भरायची आहे आपल्या कुलदेवीची ओटी, की ज्यामुळे आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. आणि अशी एक वस्तू मी आज तुम्हाला सांगणार आहे की जी ठेवलीच पाहिजे, जी जर नाही ठेवली तर त्यामुळे ओटी ही अपूर्ण मानली जाते. आता पहिलं तर मी तुमच्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं देते की बऱ्याच महिलांना असा प्रश्न पडतो की माझे पती नाहीत, म्हणजे श्रीमती ज्या महिला आहेत त्यांना असा प्रश्न पडतो की आपल्याला कुंकू लिहायचा अधिकार नाही किंवा आपण देवीला कसं कुंकू अर्पण करायचं. तुम्ही हळदी कुंकू लावा किंवा लावू नका, अष्टगंध तर प्रत्येकजण लावतं. आणि अष्टगंधात सुद्धा तुमच्या माहितीसाठी सांगते की कुंकवाचा हा वापर असतोच असतो. प्रत्येक ठिकाणी कुंकू वापरूनच अष्टगंध तयार केला जातो. त्यामुळे तुम्ही अशा कोणत्याही भ्रमात राहू नका की मी कुंकू कसं लावायचं किंवा मी अष्टगंध कसा लावायचा, मी देवीची ओटी कशी भरायची. अगदी गुरुमाऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे स्वतःच्या हितगुजामध्ये की जी सौभाग्यवती लेक असते तिच्यापेक्षा श्रीमती जी लेक असते तिच्यावरती आई भगवतीची विशेष कृपा राहते, कारण लेकीचं दुःख तिच्यापासून लपलेलं नसतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीला, ती सौभाग्यवती असो किंवा श्रीमती असो, तिला ओटी भरण्याचा अधिकार आहे. त्यामुळे तुम्ही अजिबात असं मानून घेऊ नका की मी ओटी कशी भरायची. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, ज्या ठिकाणी आपल्याला देवाने ओटी भरण्यासाठी कोणतेही नियम किंवा अटी ठेवलेल्या नाहीत की यांनी भरावी यांनी भरू नये, त्यामुळे आपल्या मुलीचं जरी कधी जरी औक्षण करायचं असलं किंवा तिलाही एखादी वस्तू भेट म्हणून द्यायची असली, मग साडी असू द्यात ओटी असू द्यात, तुमच्या मनामध्ये शंका कुशंका ह्या आल्याच नाही पाहिजेत. कारण मी तुम्हाला सांगते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. आई असेल तर सगळं काही आहे आणि आई नसेल तर काही सुद्धा नाही. या जगात सर्वश्रेष्ठ कोण असेल तर फक्त ते आई आणि बाप असतात, की ज्यांच्यामुळं आपण त्यांच्या उदरातून बाहेर आलेलो असतो आणि ही सृष्टी पाहतो, हे सुंदर जग पाहतो. ज्यांनी आपल्याला आयुष्य जगण्याचा अधिकार दिलेला आहे त्यांच्याकडून आपण ओटी भरण्याचा अधिकार नाही हिरावून घेऊ शकत, असं वैयक्तिक मला वाटतं. बाकी तुमची मर्जी, जे तुम्हाला योग्य वाटत असेल ते नक्की करा. मात्र प्रत्येकाने ओटी भरलेली चालते, स्त्री पुरुष श्रीमती सौभाग्यवती कुणीही ओटी भरली तरी देखील चालते.
तर आता ही ओटी कशी भरायची आहे? ओटी भरल्यामुळे घरात शांतता ही निर्माण होते. ओटी भरण्याचे फायदे तुम्ही प्रथमतः जाणून घ्या की कोणकोणते फायदे हे आपल्याला मिळू शकतात आणि आपल्या आयुष्यावरती कोणत्या प्रकारे देवी आईची कृपा होऊ शकते याबद्दलची माहिती मी तुम्हाला थोडक्यात देते. नवरात्रीत कुलदेवीची ओटी भरल्यामुळे कुलाचं रक्षण होतं, म्हणजेच आपल्या कुटुंबाचं रक्षण होते. सुख आणि समृद्धी व शांतता, समाधान हे टिकवून ठेवण्यासाठी नवरात्रीच्या काळामध्ये आई भगवतीची, आपल्या कुलदेवीची ओटी भरणं हे गरजेचं असतं. त्याचबरोबर कोणतीही स्त्री पुरुष ओटी भरू शकतात, मुलगा किंवा मुलगी देखील ओटी देवीची भरू शकते. आता प्रामुख्याने कोणकोणत्या वस्तू असाव्या, तर पहिलं तर सोळा शृंगारांचं साहित्य या ओटीमध्ये असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर श्रीफळ, ज्याची शेंडी आपल्याला देवीकडे करायची असते ओटी भरताना. त्याचबरोबर रेशमी साडी असावी आणि त्रिकोणी खण असावा त्या सा म्हणजे त्या ओटीवरती त्रिकोणी खणानेच ओटी भरायची आहे. नंतर त्या ओटीमध्ये पाच फळे किंवा एखादं तरी फळ असावं श्रीफळ सोडून. मग तुम्ही केळी, सफरचंद, डाळिंब, डाळिंब अतिशय माता देवीला आवडतं, मग ते दुर्गा माता असो, लक्ष्मी माता असो किंवा तुमची कोणतीही कुलदेवी असो, तिला डाळिंब, गुलाल सॉरी गुलाब, नंतर अत्तर, गुलाबाचं अत्तर, मोगऱ्याचं अत्तर, मोगऱ्याचा गजरा, या सगळ्या वस्तू आपल्याला त्या ओटीवरती ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला विड्याचं पान देखील ठेवायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती एक सुपारी, एक रुपयाचं नाणं, थोड्याशा अक्षदा, खारी, खोबरं, त्याचबरोबर लवंग, वेलची, थोडासा दालचिनीचा तुकडा, हे सर्व साहित्य आपल्याला त्यामध्ये ठेवायचं असतं. त्याचबरोबर आपल्याला या ओटीच्या वरती न विसरता एक लिंबू ठेवायचा आहे. लिंबू जर तुम्ही ठेवला नाही आणि विड्याचं पान जर तुम्ही ठेवलं नाही, म्हणजे जो मी आता तुम्हाला विडा सांगितला तो जर विडा ठेवला नाही तर ओटी ही अपूर्ण मानली जाते. ती ओटी भरलेल्याचं तुम्हाला कसलंच पुण्यफळ हे लाभत नाही. साडी खूप छान अशी घ्या की जेणेकरून पुन्हा तुम्ही केव्हा जेव्हा केव्हा कुलदेवीच्या दर्शनाला जाल त्यावेळी तुम्ही तिची ती त्या ठिकाणी सुद्धा ही ओटी देऊ शकता की ज्यामुळे डायरेक्ट कुलदेवीजवळ तुमची ही ओटी पोहोचली जाईल. किंवा मग एखादी गरजू स्त्री जिला त्या वस्त्रांची खरंच नितांत गरज आहे अशा व्यक्तीला, अशा स्त्रीला तुम्ही ती ओटी देऊ शकता किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ठेवू शकता.
आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीने, म्हणजेच मला काय म्हणायचं आहे, प्रत्येक घरातल्या व्यक्तीने, कुणीही घरातल्या एका व्यक्तीने ओटी ही भरलीच पाहिजे. ही आपली पूर्वीपासून परंपरा चालत आलेली आहे आणि ती कधीही खंडित पडू देऊ नये. उपवास करा किंवा करू नका, घट बसवलेले असोत किंवा नसोत, मात्र दसऱ्यापर्यंत केव्हाही सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही ही ओटी कुलदेवीला अर्पण जर केली तर तुमच्यावरती खूप सारे कृपाशीर्वाद हे देवांचे हे भेटू शकतात आणि आयुष्यामधल्या जवळजवळ पंच्याहत्तर टक्के अडचणी या दूर होऊ शकतात ही ओटी भरल्यामुळे. तर नक्कीच तुम्ही यंदा ओटी भरा आणि पुढच्या वर्षापर्यंत तुम्हाला जे काही अनुभव येतील ते माझ्याशी शेअर नक्कीच करा. व्हिडिओ आवडला असेल, माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर नक्कीच आपले चॅनल सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहून जर तुम्हाला एखादा प्रश्न पडला असेल तर तो देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच विचारा, मी त्याही प्रश्नाचं तुम्हाला उत्तर नक्की देईन. आता ही ओटी भरत असताना तुम्हाला या ओटीमध्ये डोरलं, जोडवी हे सुद्धा तुम्ही ठेवायचं आहे. जर तुमची परिस्थिती खूप चांगली असेल तर सोन्याचं मणी डोरलं घ्या, मंगळसूत्र आणि चांदीची चांदीची जोडवी घ्या, चांदीचं पैंजण घ्या, बांगड्या घ्या त्या ओटीमध्ये ठेवण्यासाठी. आणि जर तुमची परिस्थिती तशी नसेल, आता आईला आणि देवाला आपली सगळी परिस्थिती माहीत असते, त्यामुळे जर तुमची तशी परिस्थिती नसेल तर अगदी तुम्ही जे घालत असाल, अगदी खोटं जरी तुम्ही वापरत असाल तर खोटं जरी त्या ओटीमध्ये ठेवलं तरी देखील चालेल. असं काही नाही की सोन्याचं आणि चांदीचंच पाहिजे. देव फक्त भक्तीचा भुकेलेला असतो असा कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख नाही की तुम्ही मला सोनं, चांदी किंवा पैसे दिले तरच मी तुमच्यावरती प्रसन्न होणार आहे, असं कुठंही लिखित नाही. देव फक्त भक्तीचा भुकेलेला आहे, त्यामुळे श्रद्धापूर्वक ओटी भरा, तुम्हाला खूप अप्रतिम असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.